या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
स्थानिक आमदारांच्या नाकर्तेपणामुळे पाणबुडी गुजरातला, ठाकरे सेनेचं टीकास्त्र. सुरक्षिततेचे नियम पाळून नववर्ष साजरं करा, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांचं आवाहन. आणि देवगड समुद्रकिनारी पर्यटकांची गर्दी.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. Varenium cloud limited admission MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023.
नववर्षाच्या स्वागतासाठी देवगडमध्ये जल्लोष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं आहे.
जी गती आपण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विकासाच्या मार्गावर जो जात होतो त्याच्यामध्ये आता अनिश्चितता आलेली आहे. पण मी माझ्या देवगडकरांना, सगळ्या जणांना, जनतेला, नागरिकांना मी विश्वास देईन, कोणीही कितीही आपली गती कमी करण्याचा प्रयत्न केला, राजकारण आणण्याचा प्रयत्न केला, पण आपला आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी स्वतः कुठे कमी पडणार नाही एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देईन. आज नगरपंचायत हातात असली नसली तरी जवळजवळ विकासाची प्रक्रिया जी जी आपल्यासाठी करायची आहे, निधी कुठेही माझ्या नगरपंचायतीला कमी पडता कामा नये. विरोधी विचाराची नगरपंचायत असली तरी माझ्या देवगडच्या नागरिकांच्या बरोबर त्यांचा आमदार उभा आहे, हा अनुभव मी माझ्या देवगडकरांना माझ्या कृतीतून देत आलेलो आहे आणि याही पुढे देईन एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. मी आत्ताच गाडीत येत असताना विचार करत होतो, 10 वर्ष पारकर साहेब कशी गेली कळलीच नाही. आपण सगळ्या जणांमध्ये, आपण सगळ्या जणांनी लोकप्रतिनिधी म्हणून, आपला हक्काचा आमदार म्हणून आपण एवढा आपण सगळ्या जणांनी प्रेम दिलाय, एवढा विश्वास दाखवलाय की मी विधिमंडळामध्ये जेव्हा जेव्हा हात वरती करतो आणि जेव्हा मला बोलायला संधी देतात तेव्हा हा विधिमंडळाचा सदस्य आहे, राणे साहेबांचा पुत्र आहे, बीजेपीचा कार्यकर्ता आहे, पण त्याचबरोबर देवगड कणकवली वैभववाडीचा आमदार बोलतोय, ही ओळख ही फक्त आपल्या सगळ्यांमुळे मला मिळाली आणि त्याची जाणीव मला निश्चित पद्धतीने आहे.
10 वर्ष आपल्या सगळ्यांबरोबर राजकारणाच्या पलीकडचं नातं मी ह्या निमित्ताने तयार करू शकलो, हे मी स्वतःचं भाग्य समजतो. राजकारण पुरते काही संबंध राहत नाही, पण त्याच्या पलीकडे जाऊन जी काय नाती आपण आपल्याबरोबर जुळण्याची संधी मिळाली, जो काही विश्वास आपण मला देऊ शकलात, हे मी कधीच आयुष्यामध्ये विसरणार नाही. आता 2024 ला निवडणुकीचं वर्ष आहे, परत एकदा आपला आशीर्वाद माझ्या डोक्यावर असेल तर मी निश्चित पद्धतीने अजून 5 वर्ष आपली सेवा करण्याची संधी आपल्या माध्यमातून मला भेटेल. पण ह्या 5 वर्षामध्ये जेवढा काही संघर्ष आपल्या ह्या देवगडच्या विकासाच्या निमित्ताने आपल्यामध्ये आला, काही अडथळे आले, निवडणुकीच्या निमित्ताने वेगळा निकाल पाहायला मिळाला, पण मी आपल्याला विश्वास देईन की त्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये गती कमी करण्यामध्ये मी कुठेही कमी करून दिली नाही. आपण पहिला 8 वर्ष विरोधी पक्षाचे आमदार होतो. विरोधी पक्ष म्हणून आपल्याला माहिती आहे, सगळ्या गोष्टीसाठी प्रयत्न करायला लागतात, संघर्ष करायला लागतात आणि त्याच्यामुळे तर 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतानाचा काळ आमच्या आपण नजरेने पाहिलेला आहे. म्हणून ते तरीही माझ्या देवगडसाठी, माझ्या ह्या देवगड जामसंडे शहरासाठी कुठेही निधीची कमतरता होऊ नये यासाठी मी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आजही ह्या जल्लोषच्या निमित्ताने एक वेगळं वातावरण आपल्या तालुक्यामध्ये पाहायला मिळेल. नुसतं ह्या कार्यक्रमापुरतं नाही, पण असंख्य लोकांचं रोजगार आणि आयुष्य ह्या पूर्ण जल्लोषाच्या कार्यक्रमाच्या वर अवलंबून आहे. म्हणून आपल्या व्यवस्थापन कमिटीला सांगेन की आपण चांगले दर्जेदार कार्यक्रम वर्षभरातच घेतात, पण जल्लोष म्हटलं तर दरवर्षी आपला दर्जा वाढत चाललेला आहे आणि ह्या दर्जा वाढवण्यामध्ये एक कार्यकर्ता म्हणून, आपला सहकारी म्हणून माझा कितीही पाठिंबा आपल्याला लागेल तर मी निश्चित पद्धतीने आपल्या मागे उभा आहे, बरोबर उभा आहे, एवढा विश्वास मी आपल्याला आजच्या निमित्ताने देतो. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला आपल्याला ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलोय, म्हणून ह्या 2024 आपल्या सगळ्यांसाठी एक अतिशय उत्तम वर्ष म्हणून आपल्याला सगळ्यांचं जावो एवढंच मी माझ्या रामेश्वराकडे प्रार्थना करेन. आणि परत एकदा जल्लोष या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आपण बोलवलं, माझ्या सहकाऱ्यांना आणि माझ्या सगळ्यांना मान सन्मान दिला, यासाठी मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933.
कुडाळमध्ये रोटरी क्लबच्या लागलेल्या ऑटो एक्स्पोमध्ये कुडाळच्या पोलीस निरीक्षक मृणाल मुल्लांनी बुलेटवर बसत नवीन बुलेटचं फिलिंग अनुभवलं. त्यावेळी त्या नेमक्या काय म्हणाल्या पाहूयात.
बुलेट माझी फेवरेट बाईक आहे आणि मी पूर्वी राईड केलेले आहे. तर नेहमी बुलेट पाहिल्यानंतर ती एक परत इच्छा जागृत होते बुलेट राईड करायची. इथे एक्सपो लावलेला आहे रोटरी क्लबमध्ये, तर त्या जुन्या आठवणी परत ताज्या झाल्या, छान वाटतं इथे येऊन. Thank you. पूर्वीच्या बुलेट्स टेक्निकली आता बऱ्याचशा ह्याच्यामध्ये ॲडव्हान्स हे आलेले आहेत, फीचर्स आलेले आहेत. तर ऑब्व्हियसली ह्या फाईन आहेत. पूर्वी व्हायब्रेशन जरा जास्त व्हायचं, कमरेला त्रास व्हायचा, पण ह्या बाईक्स लॉंग रूटसाठी पण खूप चांगल्या आहेत आणि ह्याही बुलेट मी एक्सपिरियन्स केलेल्या आहेत. तर छान एक्सपिरियन्स आहे आणि युनिफॉर्ममध्ये बुलेट चालवताना अजून जास्त इम्प्रेसिव्ह वाटतं. आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे पोलीस आणि बुलेटचं नातं पूर्वीपासून आहे. तर रोटरी क्लब हे एक कोलॅबरेशन आहे किंवा वेगवेगळ्या प्रोफेशनचे, वेगवेगळ्या बिझनेस बॅकग्राऊंडचे जे लोक आहेत ते एकत्र येतात आणि आपले विचार एक्सचेंज करत असतात आणि त्यातून समाजासाठी काहीतरी चांगलं काम करण्याचे त्यांचा एक हेतू असतो. ह्या हेतूमधूनच रोटरी क्लबची स्थापना झाली होती 1905मध्ये. तर हे दरवेळी हे डॉक्टर्स, इंजिनियर्स किंवा अजूनही वेगवेगळ्या बिझनेसमधले लोक एकत्र येऊन असे प्रोग्राम्स अरेंज करत असतात. त्यामधून बऱ्याचशा बिझनेसमन्सनाही एक एक्सपोजर मिळतो, पब्लिकलाही एक एंटरटेनमेंटचंही प्लॅटफॉर्म मिळतं आणि बिझनेससाठीही बढावा मिळतो ह्या गोष्टीमधून. तर चांगले कार्यक्रम आहेत यांचे, समाजासाठी खूप चांगलं कार्य करत असतात ते नेहमी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सुरक्षिततेचे सर्व नियम पाळून नववर्ष साजरं करा असं आवाहन सिंधुदुर्गचे पोलीस निरीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी केलं आहे. पाहूयात.
आम्ही सौरभ कुमार अग्रवाल, पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिक व पर्यटकांना येणाऱ्या नूतन वर्षाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाकडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. नूतन वर्षाचे स्वागताकरिता सिंधुदुर्ग जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेले सांस्कृतिक व इतर मनोरंजनाचे कार्यक्रम शांततेत पार पाडावीत याकरिता सिंधुदुर्ग पोलीस दलाकडून योग्य ती खबरदारी घेण्यात आलेली आहे. नागरिकांनीही सुरक्षिततेच्या सर्व नियमांचे पालन करून सहकार्य करावे. जिल्ह्यातील महत्त्वाची पर्यटन स्थळे, समुद्रकिनारी होणाऱ्या गर्दीमधील गैरप्रकार रोखण्याकरिता तसेच महिलांची छेडछाड व सार्वजनिक शांततेचा भंग होऊ नये याकरिता शासकीय व खासगी गणवेशात पोलीस पथके नियुक्त करण्यात आलेली आहे. वयोवृद्ध, आजारी व्यक्ती, लहान मुले, रुग्णालयातील उपचार घेणाऱ्या रुग्णांना त्रास होऊ नये याकरिता ध्वनिक्षेपकाचा आवाज नियमानुसार मर्यादित ठेवून आवाजाची मर्यादा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करून वाहने चालवावी, अपघात होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. बेशिस्त व मद्यपी वाहन चालक यांच्या विरुद्ध वाहतूक पोलिसांकडून कारवाई केली जाणार आहे. कोणतीही संशयित वस्तू किंवा संशयित प्रकार निदर्शनास आल्यास तातडीने बंदोबस्तावरील पोलिसांना कळवावे किंवा police helpline dial 112 dial करून माहिती द्यावी. समुद्रकिनारी आनंद साजरा करताना आवश्यक त्या सर्व सुरक्षात्मक उपाययोजनांचे पालन करावे. महिला, लहान मुले, वयोवृद्ध व्यक्ती यांच्या सुरक्षिततेचा विचार करून सर्वांनी आनंदमय वातावरणात नूतन वर्षाचे स्वागत करून पोलीस दलास सहकार्य करावे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व नागरिक व पर्यटकांना येणाऱ्या नूतन वर्षाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलाकडून पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933.
निवतीतून गुजरातला गेलेल्या पाणबुडीवरून ठाकरे गटाने स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्यावरती टीकास्त्र सोडलं आहे. पाहूयात.
31 डिसेंबर म्हणजे 2023 वर्षाचा शेवटचा दिवस, चांगल्या गोष्टी साठवून वाईट गोष्टी विसरण्याचा दिवस, पुढील ध्येय साठण्यासाठी येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याकरता खऱ्या अर्थाने आजची एक प्रेस हवी होती. पण आपल्या इथल्या आमदारांच्या नाकर्तेपणामुळे म्हणा किंवा चुकीच्या धोरणांमुळे म्हणा, जी काय निवती येथे पाणबुडी येणार होती, जो प्रकल्प येणार होता तो आज गुजरातने पळवलेला आहे. आजच त्यांची मी मुलाखत सकाळी ऐकत होतो. खऱ्या अर्थाने ते प्रत्येक गोष्टीचं खापर आज अधिकाऱ्यांवर फोडतायत. त्यांचं असं झालं आहे की स्वतःला नाचता येत नाही आणि अंगण वाकडे आहे, अशी त्यांची परिस्थिती निर्माण झाली. नाचता येईना अंगण वाकडे, प्रत्येक गोष्टीचं खापर ते अधिकार फोडतायत की त्यांच्यामुळे असं झालं, त्यांच्यामुळे असं झालं. ज्यावेळेस बांधा ते चांदा योजना होती त्यावेळेस देखील त्यांनी असंच खापर अधिकाऱ्यांवर फोडलं होतं. आता सिंधुरत्न जी योजना आहे ज्याचे ते अध्यक्ष सत्तेत, आपल्या सत्तेत असताना होते, त्याचाही फंड अजूनपर्यंत त्यांनी वापरलेला नाही अशी माझी माहिती आहे. आणि असे प्रकल्प खरं तर महायुतीची सत्ता असताना आपण आणले, तेच मंत्री होते आणि त्याच अर्थ खात्याचे मंत्री असताना त्यांनी हा प्रपोजल आणलं. महाविकास आघाडी असताना त्याला फंड दिला गेला, फंडाचं प्रोव्हिजन केली गेली आणि आज तोच प्रकल्प गुजरातने पळवला. खऱ्या अर्थाने याचा प्रश्न गुजरातला नेण्याचा जो काय घाट केंद्रातल्या त्या त्यांच्या तथाकथित नेत्यांनी घातलेला आहे, महाराष्ट्राचे वेगवेगळे प्रकल्प असतील, मग तो वेदांता असेल, टाटा असेल, टाटा एअरबसचा असेल, माझ्या माहितीप्रमाणे जसं आता मुंबईतला देखील जो काही डायमंडचा प्रकल्प, डायमंडचे जे काय व्यापार व्हायचा, सर्वात मोठा व्यापार जो हिऱ्यांचा व्यापार व्हायचा तो ते मुंबईत व्हायचा, तो देखील जो पूर्ण व्यापार आहे तो गुजरातला सुरतला शिफ्ट करण्याचा घाट त्यांनी घातला आणि तो पूर्णत्वात नेला. खरं तर महाराष्ट्राचं महत्त्व कमी करण्याचा हा बीजेपीचा डाव आहे. इथल्या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी देखील आता उचल खायला हवी, कारण ह्या महाराष्ट्रामध्ये जनता राहत नाही का, या महाराष्ट्रामध्ये बेरोजगार नाही आहेत का? कारण इथले प्रकल्प खरं तर आदित्य ठाकरेंचे आभार मानायला पाहिजे होते आधी दीपकभाईंनी. खरं तर त्यांनी 2 लाख कोटीचे प्रपोजल्स गुंतवणूक या महाराष्ट्रासाठी फिरून फिरून आणली आणि ती सगळी जी काय गुंतवणूक आणली ती गुजरातला नेण्याचं काम या बीजेपी सरकारने केलं. खरं तर ज्या अर्थाने आज दीपकभाई बोलत होते की आदित्य साहेबांना काही कळलंच नाही, खरं तर आदित्य साहेबांनाच कळलं की पाणबुडी बुडाली तर काय, हा जो प्रश्न होता हा खऱ्या अर्थाने मला माहित आहे, खरंच त्यांनी विचारला की नाही की हे स्वतःचे प्रश्न स्वतःच निर्माण करताय दीपकभाई. कारण ते कसं आहे की पाणबुडी बुडली तर पर्यटकांचा जो काही सेफ्टीचा प्रश्न आहे तो पहिल्यांदा आपण विचारात घेतो. म्हणजे कोणतीही गोष्ट जरी आपण घरात आणली तर आपल्या सेफ्टीचा प्रश्न पहिला विचारात घेतो. कारण अशा अनेक घटना घडल्या, जसं मालवणला स्कुबा डायव्हिंगच्या वेळेस माणसं डुबली होती, तर त्या सेफ्टीचा प्रश्न विचारला म्हणजे पाणबुडीचा हा प्रकल्प नको असं गृहीत धरता येत नाही. तसं असतं तर आदित्य साहेबांनी त्याच वेळेस तो प्रपोजल कॅन्सल केलं असतं. आता तुम्ही म्हणता की त्यांच्यामुळे झाले, 6.5 वर्ष तुम्ही मंत्री आहात, 6.5 वर्ष, 6.5 वर्षात किती प्रकल्प तुम्ही या कोकणात आणलात, सिंधुदुर्गात आणलात, सावंतवाडी विधानसभेत आणलात. आज इथे बेरोजगारी एवढी वाढलेली आहे. खऱ्या अर्थाने आज पर्यटक आपल्या सिंधुदुर्गाकडे वळले आहेत, वेंगुर्ल्यात वळले आहेत, मालवणात वळले आहेत. त्याच्यासाठी बेरोजगारांना तो पुनश्च एकदा निर्माण करावा अशी मी त्यांना विनंती करणार आहे. खरं आमदारांनी कधीच असा या सिरियसली कोणताही विषय घेतला नाही. प्रत्येक वेळेस दीपकभाईंनी अनेक प्रपोजल आणले, पण त्यांचा एकही प्रपोजल पूर्णत्वास गेलेला नाही. खऱ्या अर्थाने जर भाजपला वाटत असेल की रिफायनरी ही जी आणलेली आहे राजापूरमध्ये तो चांगला प्रपोजल आहे, तो पहिल्यांदा गुजरातला घेऊन जावा असं माझं वैयक्तिक मत आहे. वैयक्तिक म्हणण्यापेक्षा आमच्या पक्षाचं मत आहे की तो प्रपोजल गुजरातला न्यावा आणि तिथे एक चांगला प्रपोजल आणावं आणि बेरोजगारी जी आहे ती संपुष्टात आणावी. कारण भारतीय जनता पार्टीचे लोक काहीच बोलत नाहीये, ते मूक गिळून बसले आहेत, त्यांना फक्त सत्ता दिसते आहे, सत्तेसाठी लाचार झालेले आहेत मिंदे गट पण. आणि आता मिंदे गटाचे तसं बघायला गेलं तर जास्त दिवस राहिले नाहीये, मिंदे गट जास्त दिवस राहणार नाहीये. 10 जानेवारीला त्यांचं सगळं अस्तित्व संपुष्टात येईल असं मला वाटते. जर निकाल अध्यक्षांनी व्यवस्थित दिला तर, न्यायाच्या बाजूने दिला तर यांचं अस्तित्व टिकणार नाही आणि हे सगळेजण आपापल्या घरी निघून जातील. खऱ्या अर्थाने आज दीपकभाईंना गरज आहे लोकांमध्ये जायची, तुम्ही जे तुम्हाला जे अपयश मिळालं ते का मिळालं हे सांगण्याची, कारण त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच उरलेलं नाही आजच्या तारखेला. काय सांगणार आहे, काय बेरोजगारांसाठी काय केलंय आज या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा आरोग्याचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आज त्यांनी किती सिरियसली हाताळलाय. बीएड डीएडच्या लोकांना नोकऱ्या मिळण्याचा प्रश्न असेल, अजूनही त्यांनी कोणतीही गोष्ट सिरियसली घेतलेली नाहीये. तर तुम्ही आजही मी सांगतो, तुम्हाला वेळ मिळत नसेल, तुम्हाला जर कोणती अधिकारी ऐकत नसेल, तुमचे मुख्यमंत्री ऐकत नसतील, तर तुम्हाला आज वेळ आहे, तुम्ही राजीनामा द्या आणि घरी बसा. कारण तुम्हाला जर लोकांचं महत्व, नागरिकांचा विकास, कारण पाणी, रस्ते हे सगळेच आमदार देत असतात, पण जे काय विकासाचा मुख्य मॉडेल आहे, जे काय विकासासाठी जे काय लागतं, खऱ्या अर्थाने बेरोजगारांच्या बेरोजगारांना रोजगार मिळवून देणं, चांगले उद्योग इथे आणणं, चांगल्या योजना इथे आणणं, आणि ते तुम्हाला 15 वर्षात एकही योजना जमलेल्या नाही. एकही योजना त्यांनी आम्हाला दाखवून द्यावी की ही योजना त्यांनी आणली आणि ती सक्सेसफुल झाली. ज्या ज्या योजना आणल्या त्याच्यातली एकही योजना त्यांची सक्सेसफुल झालेली नाही आणि ते प्रकर्षाने जाणवतं की ते अपयशी ठरलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी कोणत्याही वल्गना करू नये, त्यांनी गोड गोड बोलून लोकांना जनतेला फसू नये. आता सावंतवाडीची विधानसभेची जनता सुज्ञ आहे आणि त्याला माहिती झालेलं आहे की दीपक भाई यांच्या हातून कोणतेही चांगले काम होणार नाही. त्यामुळे आणि आता मी एक पुढचं एक जसं वैभव नाईकांनी कालच जे सांगितलेलं आहे, जर हा प्रकल्प परत निवतीमध्ये आला नाही तर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसेना सिंधुदुर्गातली आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि हा प्रकल्प नक्कीच परत आणू असे मी वचन देतो. आणि तुम्ही सगळेजण इथे आलात आणि तुम्ही प्रकर्षाने ह्या सगळ्या गोष्टी मांडाव्यात यासाठी मी तुम्हाला इथे बोलवलं आणि तुमच्याशी आज चर्चा केलेली आहे. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या आणि जनतेपर्यंत आणि जनतेसाठी ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या आम्ही सगळे तालुका प्रमुख असतील, संजय गावडे असतील, बाळा गावडे असतील, आमचे गडेकर साहेब असतील, आम्ही आज ठरवलेलं आहे की याच्या पुढे येणारा प्रत्येक दिवस हा 2024 साठी लोकांसाठी असेल, जनसेवेसाठी असेल आणि लोकांच्या हिताची कामं करण्यासाठी असेल. आणि मी सर्व जनतेला येणाऱ्या 2024च्या इंग्लिश वर्षाच्या शुभेच्छा देतो. तुम्हाला जर कोणती अधिकारी ऐकत नसतील, तुमचे मुख्यमंत्री ऐकत नसतील, तर तुम्हाला आज वेळ आहे, तुम्ही राजीनामा द्या आणि घरी बसा. कारण तुम्हाला जर लोकांचं महत्त्व, नागरिकांचा विकास, कारण पाणी, रस्ते हे सगळेच आमदार देत असतात, पण जे काय विकासाचा मुख्य मॉडेल आहे, जे काय विकासासाठी जे काय लागतं खऱ्या अर्थाने बेरोजगारांना रोजगार मिळवून देणं, चांगले उद्योग इथे आणणं, चांगल्या योजना इथे आणणं, आणि ते तुम्हाला 15 वर्षात एकही योजना जमलेल्या नाही. एकही योजना त्यांनी आम्हाला दाखवून द्यावी की ही योजना त्यांनी आणली आणि ती सक्सेसफुल झाली. ज्या ज्या योजना आणल्या त्याच्यातली एकही योजना त्यांची सक्सेसफुल झालेली नाही आणि ते प्रकर्षाने जाणवतं की ते अपयशी ठरलेले आहे. त्याच्यामुळे त्यांनी कोणत्याही वल्गना करू नये, त्यांनी गोड गोड बोलून लोकांना जनतेला फसू नये. आता सावंतवाडीची विधानसभेची जनता सुज्ञ आहे आणि त्याला माहिती झालेलं आहे की दीपक भाई यांच्या हातून कोणतेही चांगले काम होणार नाही. त्यामुळे आणि आता मी एक पुढचं एक जसं वैभव नाईकांनी कालच जे सांगितलेलं आहे, जर हा प्रकल्प परत निवतीमध्ये आला नाही तर त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शिवसेना सिंधुदुर्गातली आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही आणि हा प्रकल्प नक्कीच परत आणू असे मी वचन देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं YouTube channel.
अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देवगड समुद्रकिनारी मोठ्या संख्येने पर्यटकांनी गर्दी केली आहे. पाहूयात.
मी माझ्या मुलांसहित इथे देवगडला आलेली आहे. खूप दिवसाची इच्छा होती कुणकेश्वर देवगड बघायची. आलेलो आहोत आम्ही ते 31ला. आता मस्त मजा करणार आहोत. अतिशय सुंदर समुद्र किनारा आहे हा आणि अतिशय इतकं म्हणजे सुंदर एक प्रकारचं मेडिटेशनच इथे होतंय माझं आणि खूप दिवसांचं माझं हे स्वप्न पूर्ण झाले. अतिशय सुंदर ही ठिकाण आहे देवगड आणि कुणकेश्वर दोन्हीही. तसे आता सध्या पुण्यात राहतोय पण लातूरचे आहो आम्ही प्रॉपर. आणि ही माझी मुलगी आणि हा माझा मुलगा, आम्ही तिघं मिळून आलेलो आहे. आता आम्ही मालवण वगैरे फिरून आलोय सगळं आणि देवगडला येऊन आम्हाला आता हा दुसरा दिवस आहे आणि मस्त वाटतंय, अगदी एकदम भारी वाटतंय इथं येऊन. आणि एक गोष्ट, आपण नेहमी नेहमी एन्जॉय करताना निसर्गाशी कधीच खेळू नये, निसर्गाच्या विरुद्ध कधीच जाऊ नये. इथे 4 विद्यार्थिनींचा बुडून मृत्यू झालाय, त्यामुळं अतिशय सेफली इथं आनंद घ्या, फारसं खोलात जाऊ नका, इथे स्थानिक लोकांच्या सूचना पाळा आणि व्यवस्थितरित्या सुखरूप छान एन्जॉय करून पुढच्या वर्षात पदार्पण करा.
तर आता जे बाहेरून पर्यटक येतात, काही जणांना माहिती नसते इकडची, ते काही होतात समुद्र पाहतात आणि आतमध्ये एकदम जातात. म्हणजे एकदा आपले एनर्जी असते त्यांची काही, ती आतमध्ये जाण्यासाठी, तर ते आम्ही त्यांना पहिलंच अलर्ट करतो की पाण्यामध्ये जाऊ नका, पाण्याला फोर्स जास्त आहे, त्यामुळे एन्जॉय करायचा तुम्ही किनाऱ्याला राहा आणि एन्जॉय करा. अशी आता आणि सर्व इकडे आता पुरा बंदोबस्त आमचा ठेवलेला आहे. तटरक्षक जेवढे आहोत, लाईफ गार्ड आहोत, त्यांचा पुरा बंदोबस्त आहे.
सध्या आता आम्ही इकडे 3 तटरक्षक आहोत. ते सकाळ ते रात्रीपर्यंत आता चालू असतं. आणि आम्ही आता सावध पर्यटक जे येतात त्यांना सावध करण्यासाठी हे आता नो एंट्रीचे बोर्ड लावलेले आहे, जेणेकरून कुठचाही पर्यटक डायरेक्ट येऊन पाण्यात जाता कामा नये, यासाठी आम्ही नो एंट्रीचे बोर्ड लावून ठेवले आहेत. आणि आता कसं झालं आहे, इकडचे काही पर्यटक येत आहेत, त्यांची आता सध्या आम्ही व्यवस्थित अशी काळजी घेऊनच आम्ही त्यांचं पूर्ण संगोपन करत आहोत इकडे, जेणेकरून की काही अपघात होऊ नये यासाठी आम्ही आता पूर्ण तयारीत आहोत सर्व.
आता आपण आहोत देवगड या बीचवर. 31 डिसेंबरच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटक येणार आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था मोठ्या चांगल्या प्रकारे तैनात करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी सुरक्षा रक्षकांची व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. जागोजागी येणाऱ्या अतिउत्साही पर्यटकांना चाप बसवण्यासाठी त्यांच्यावर नजर ठेवली जाणार आहे. कुठे काही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी या देवगडमध्ये या बंदरावर देवगड या समुद्रकिनारी येणाऱ्या पर्यटकांवर, अतिउत्साही पर्यटकांवर पाळत ठेवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर काय अनुचित प्रकार जर या ठिकाणी घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. Nagesh Dukhande, Kokansad live, Devgad.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा.
हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford.
स्थानिक आमदारांच्या नाकर्तेपणामुळे पाणबुडी गुजरातला, ठाकरे सेनेचं टीकास्त्र. सुरक्षिततेचे नियम पाळून नववर्ष साजरं करा, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांचं आवाहन. आणि देवगड समुद्रकिनारी पर्यटकांची गर्दी.
हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live. धन्यवाद.